नमस्कार, मी दीक्षा चंदन शिवे, सांगोलची रणरागिणी या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सांगोला तालुक्यातील मौजे सोनंद येथे अवैधरित्या सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर पंढरपूर उपविभागीय पोलिसांनी धाड घालून तब्बल 2,68,72,195 रुपयेचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईमुळे तालुक्यात व परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीणचे अतुल कुलकर्णी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सोनंद गावातील मटण भाकरी हॉटेलच्या पाठीमागील सिमेंट पत्र्याच्या शेडमध्ये सचिन रावसाहेब काशीद राहणार सोनंद व शंभुलिंग प्रकाश तेरदाळ राहणार अथणी जिल्हा बेळगाव हे विनापरवाना जुगार क्लब चालवत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार सहा पोलीस अधीक्षक प्रकाश डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला पोलीस ठाण्याच्या पथकाने दिनांक 29 ऑगस्ट रोजी ही कारवाई केली. कारवाई दरम्यान 50 जण जुगार खेळताना रंगेहात पकडले गेले. पत्त्यावर पैज लावण्याबरोबरच कसिनो काउंटरवर अवैधरित्या देशी विदेशी दारू साठवली असल्याचेही आढळले. कारवाईच्या छाप्यात जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालात रोख रक्कम 16,09,480, 62 मोबाईल 13,91,100, 26 चारचाकी वाहने 2,09,00,000, 61 दुचाकी वाहने 29,60,000, देशी विदेशी दारू 11,165 असा एकूण 2,68,72,195 किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर प्रकरणी 50 इसमांविरुद्ध महाराष्ट्र जुगार कायदा 1887चे कलम 4(5 व महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949 कलम 65 ई अन्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीणचे अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यवलकर व सहा पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विनोद घुगे व सांगोला पोलीस ठाण्याच्या पथकाने केली. या पथकात मसोपिनी विभावरी रेळेकर, पोसई भारत भोसले, अनिल पाटील, दत्तात्रय तोंडले यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी व कर्मचारी सहभागी होते. या मोठ्या कारवाईमुळे सांगोला तालुक्यात अवैध जुगार अड्डे चालवणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.